एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक दशक 10. 10 एक 11, 10 दोन 12, 10 तीन 13, 10 चार 14, 10 पाच 15, 10 सहा 16, 10 सात 17, 10 आठ 18, 10 नऊ 19, 2 दशक 20. 20 एक 21, 20 दोन 22, 20 तीन 23, 20 चार 24, 20 पाच 25, 20 सहा 26, 20 सात 27, 20 आठ 28, 20 नऊ 29, 3 दशक 30. 30 एक 31, 30 दोन 32, 30 तीन 33, 30 चार 34, 30 पाच 35, 30 सहा 36, 30 सात 37, 30 आठ 38, 30 नऊ 39, 4 दशक 40.
40 आणि 1 41. 40 आणि 2 42. 40 आणि 3 43. 40 आणि 4 44. 40 आणि 5 45. 40 आणि 6 46. 40 आणि 7 47. 40 आणि 8 48. 40 आणि 9 49. 5 दशक 50. 50 आणि 1 51. 50 आणि 2 52. 50 आणि 3 53. 50 आणि 4 54. 50 आणि 5 55. 50 आणि 6 56. 50 आणि 7 57. 50 आणि 8 58. 50 आणि 9 59. 6 दशक 60. 60 आणि 1 61. 60 आणि 2 62. 60 आणि 3 63. 60 आणि 4 64. 60 आणि 5 65. 60 आणि 6 66. 60 आणि 7 67. 60 आणि 8 68. 60 आणि 9 69. 7 दशक 70. 70 आणि 1 71. 70 आणि 2 72. 70 आणि 3 73. 70 आणि 4 74. 70 आणि 5 75. 70 आणि 6 76. 70 आणि 7 77.
70 8 78. 70 9 79. 8 दशक 80. 80 1 81. 80 2 82. 80 3 83. 80 4 84. 80 5 85. 80 6 86. 80 7 87. 80 8 88. 80 9 89. 9 दशक 90. 90 1 91. 90 2 92. 90 3 93. 90 4 94. 90 5 95. 90 6 96. 90 7 97. 90 8 98. 90 आणि 9 99. 10 दशक 100. तर मुलांना, अशा पद्धतीने आपण संख्येचं वाचन केल्यानंतर आपल्याला कोणती संख्या ओळखता येते, कोणती संख्या सांगितल्यानंतर लिहिता येते, म्हणजे आपलं संख्याज्ञान यामधून पूर्ण होणार आहे. तर तुम्ही याचा सराव करणार घरी?